मैदानाच्या आतमध्ये षटकारांची आतिषबाजी करावी लागेल. इथे सुद्धा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता. इथे मात्र पंचांचा इशारा आला, विकेट. इथे सुद्धा आकाशला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. आल्या आल्या मात्र यशने आपलं स्वागत केलं आकाशचं. इथे मात्र त्याला मैदानाच्या बाहेर पाठवलं गेले. इथे मात्र त्यांनी खेळाडू वृत्ती दाखवली पंचांची. विकेट देण्याच्या आधी मात्र त्यांनी मैदानाच्या बाहेर गेले. चांगली सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल यश माळुसरेची.
थांब थांब, हलू.
संघाची धावसंख्या जर बघितलं तर 18 या आकड्यावरती अजूनही चांगलं थांबवलं गेले टीम पारमाची संघाने. पारमाचीवाडी संघाला एकाच पंचक्रोशीतील असलेले दोन्ही संघ आपल्याला मैदानाच्या आतमध्ये एकामेकाच्या विरोधात आपल्याला खेळताना दिसेल. पुढचा चेंडू यशचा. इथे सुद्धा हलकासा चेंडू करायला, इथे मात्र एक धाव मिळते डिक्लेअर स्वरूपामध्ये. या एकीच्या साईडने संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 19 या आकड्यावरती. कुठेतरी थांबून ठेवलं गेलं टीम पारमाचीवाडी संघाला.
या ठिकाणी जे संघ प्रवेश फी देण्याचे बाकी असतील त्यांनी कृपया आपला प्रवेश फी भरून आपलं
पुढचा चेंडू यशचा. इथे सुद्धा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर. इथे झेल होणार का? मात्र इथे झेल सुटला गेलाय. नशीब है गांडू तो क्या करेगा पांडू. इथे सुद्धा चांगली संधी होती, इथे मात्र संधी सोडली गेली. इथे सुद्धा दोन धावा आल्या. वीरचे सायने संघाची धावसंख्या धावफलकावरती लागली गेली 21 या आकड्यावरती. चांगलं असं धावफलक पाहायला मिळते टीम पारमाची वाडी संघाच्या माध्यमातून. खराब आपल्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये पारमाची संघाच्या बाजूने. पुढचा चेंडू. इथे सुद्धा पंचांचा इशारा आलाय, स्क्वेअर चेंडू. एक अवांतर धाव मिळते. एक अवांतर धावेने संघाची धावसंख्या आपल्या धावफलकावरती पाहायला मिळते दुहेरी अंकामध्ये 22 या आकड्यावरती. कुठेतरी आपल्याला खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते परमाची संघाच्या बाजूने. तितकाच परमाची वाडी संघ तितकाच फायदा घेते संधीचा. पुढचा चेंडू असेल यशचा. इथे सुद्धा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर समोरची. इथे सुद्धा झेल होणार का? इथे सुद्धा झेल टिपला गेलाय. खेळ संपला मात्र राजचा. जरूर कुठेतरी गोलंदाजी तितकीच आपल्याला चांगली पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये यश माळुसरेच्या माध्यमातून. तितकीच त्याला कुठेतरी साथ मिळत नाही मैदानाच्या आतमध्ये आपल्या क्षेत्ररक्षकाकडून. तर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पोहोचला गेला पप्पू विशाल. विशाल मात्र मैदानाच्या आतमध्ये पोहोचला गेला न्यू बॅटर. तर गोलंदाजी मार्कवरती असेल यश माळुसरे. पुढचा चेंडू. इथे सुद्धा हलकासा चेंडू करायला, मात्र चेंडू जातो डिक्लेअर झोनमध्ये. इथे सुद्धा एक धाव होती. समांतर मानावं लागेल टीम पारमाचीवाडी संघाला. या इकडच्या साईडने संघाची धावसंख्या धावफलकावरती लागली गेली 23 या आकड्यावरती.
या षटकातील अंतिम आणि शेवटचा चेंडू असेल. चांगल्याचं धावफलक पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये जर बघितलं तर 23 या आकड्यावरती संघाची धावसंख्या लागली गेली. पुढचा चेंडू असेल, याचा स्ट्राईक असेल विशाल. विशालला कुठेतरी मोठ्या फटक्यांची आतिषबाजी करावी लागेल मैदानाच्या आतमध्ये शेवटच्या चेंडूवरती. पुढचा चेंडू, इथे सुद्धा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता जरूर. बॉलचा बॅटचा कोणताच स्पर्श झाला नाही, मात्र चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये.